तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस शिक्षक पात्रता परीक्षा. संपूर्ण महाराष्ट्रातील शिक्षकांनी डी एड बी एड झालेल्या उमेदवारांनी परीक्षा दिली मित्रांनो. त्याची अंतिम उत्तरसूची कधी येणार हा सगळ्यांना एक मनात पडलेला प्रश्न आहे मित्रांनो. तर ती कधी येणार त्यासाठीच मी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन आलेला आहे मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी Hadke Sir. आपण पाहताय टी ई टी परीक्षेची अंतिम निकाल किंवा अंतिम उत्तरसूची कधी येणार. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो की जो काय मी अगोदर एक व्हिडिओ बनवला होता की अंतरिम उत्तरसूची कधी येणार आणि अंतिम निकाल कधी लागणार, ते दोन हजार चोवीसच्या निकालाच्या तुलनेत मी थोडंसं अनुसरून व्हिडिओ बनवला होता आणि निश्चितपणाने अंतरिम उत्तरसूची त्याच दिवशी आली होती मित्रांनो. तर आता हा मी व्हिडिओ त्यासाठी बनवत आहे की अंतिम निकाल कोणत्या आठवड्यात लागणार तेही सांगत आहे मित्रांनो. आता थोडंसं तुम्ही पाहिलं तर दोन हजार चोवीसचा आणि दोन हजार पंचवीसचा थोडंसं तुम्ही कॅम्पॅरिझन केलं तर त्यावेळेस जी काय अंतिम निकाल म्हणजे अंतिम उत्तरसूची ही ज्यावेळेस अंतरिम उत्तरसूची आली होती दोन हजार चोवीसचं बोलतोय बरं का मित्रांनो मी, की ती बावीस दिवसानंतर आली होती. म्हणजे जर आपण पाहिलं दोन हजार चोवीसला तर दोन हजार चोवीसला एक सहा दिवसच भेटले होते फक्त. जे प्रथम उत्तरसूची आली होती त्याला आपण अंतरिम उत्तरसूची म्हणतो. त्या अंतरिम उत्तरसूचीवर काही प्रश्नांचे आक्षेप घ्यायचे असतील प्रश्नांवर तर त्याला सहाच दिवस भेटले होते. आणि त्यानंतर जी काही अंतरिम उत्तरसूची आली होती त्यानंतर बावीस ते तेवीस दिवसांनी अंतिम उत्तरसूची आणि त्याच दिवशी ऑफिशियल वेबसाईटवर निकाल लागला होता टी ई टी दोन हजार चोवीसचा. आता त्याचा जर आधार घेतला मित्रांनो तर दोन हजार पंचवीसचं पाहिलं आपण तर अंतरिम उत्तरसूची आपली ही जी काय ती एकोणीस डिसेंबरला आलेली आहे. आणि मी व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की अंतरिम उत्तरसूची जी काय आहे तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या टी ई टी परीक्षेची कधी येणार, तर ती ॲक्च्युली एक दोन दिवसापासून फरक फक्त फरक पडला परंतु ती आली. आता एकोणीस डिसेंबर नंतर जे काही आक्षेप घ्यायचे होते ते आक्षेप घेण्यासाठी वेळ दिला होता, परंतु यावेळेस तो जो काय आक्षेप घेण्याचा वेळ होता तो सत्तावीस तारखेपर्यंत दिला होता, म्हणजे सत्तावीस डिसेंबरपर्यंत, म्हणजे एकोणीस पासून सत्तावीस डिसेंबर यावेळेस एक आठ ते नऊ दिवस दिले होते. आता यानंतर जी काय अंतरिम उत्तरसूची आली त्यानंतर आपण जर दोन हजार चोवीसचं कॅम्पॅरिझन केलं तर बावीस ते तेवीस दिवस. आता आपण यावेळेस असं करू की ह्यावेळेस बावीस दिवस किंवा वीस ते बावीस दिवस जर असं आपण पकडलं तर आपण एकोणीस तारखेनंतर एक वीस दिवस धरू, कारण यावेळेस दोन दिवस अगोदर जे काय अंतरिम उत्तरसूची आली होती ती आली होती. त्यामुळे आता यावर्षी मला असं वाटतंय की आपण वीस दिवस कालावधी धरू. एकोणीस तारखेपासून एक वीस दिवसाचा कालावधी आपण काउंट केला तर पहा बरं, मग एकोणीस डिसेंबर पासून ते एकतीस डिसेंबरपर्यंत हे जे काही दिवस आहेत ते एक बारा ते तेरा दिवस होत आहेत, बारा ते तेरा दिवस होत आहेत एकतीस डिसेंबरपर्यंत. आणि पुन्हा एकतीस डिसेंबरपासून एक दहा डिसेंबरपर्यंत किंवा बारा डिसेंबरपर्यंत पण विचार केला तर ते बारा एक दिवस होत आहेत. म्हणजे अशा पद्धतीने आपण जर विचार केला तर हा निकाल तुमचा जानेवारी दोन हजार सव्वीसच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये शुक्रवारी शनिवारी लागण्याची शक्यता आहे, हा माझा अंदाज आहे मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो हा जो काय टी ई टीचा निकाल आहे तो येत्या काही दिवसामध्येच, म्हणजेच एक आता आपण पाहिलं तर एक बारा ते तेरा दिवसांमध्येच हा निकाल आपल्याला ऑफिशियल वेबसाईटवर पाहायला मिळेल. मित्रांनो तुम्हाला या निकालासाठी खूप खूप शुभेच्छा देतो मी. आणि हा जो काही निकाल आहे तो आता सत्तावीस तारखेपर्यंत जे काही प्रश्न होते त्याच्यावरती तुम्हाला हरकती घेण्यासाठी तुम्हाला वेळ दिला होता. बऱ्याच जणांनी त्यावरती हरकती घेतलेल्या आहेत, काही दोन तीन प्रश्न आहेत. जरी मित्रांनो तुम्ही जरी त्यावरती एखादा प्रश्न तुम्हाला डाऊट वाटत असेल आणि तुम्ही त्याच्यावर आक्षेप घेतला नसेल की हे उत्तर असं कसं, तरी काही काळजी करू नका. त्यावरती बऱ्याच विद्यार्थ्यांनी आक्षेप घेतलेले आहेत. त्यामुळे तुमच्या मनातील जी काही शंका असेल की बाबा माझ्या हातून हा प्रश्न मला असं वाटतं की हे उत्तर बरोबर माझं होतं आणि त्यांचं उत्तर हे किंवा आन्सर कीमध्ये ऑप्शन चुकीचा दिसतोय, त्याला जो काय आहे प्रूफ माझ्याकडे आहे पण मी हरकत घेतली नाही, त्यामुळं तुम्ही असं काही मनामध्ये किंतु परंतु आणू नका. बऱ्याच उमेदवारांनी बऱ्याच जे काही क्लासवाले आहेत त्यांनी त्यावरती हरकती घेतलेल्या आहेत. निश्चितपणाने जे काही डाऊटफुल क्वेश्चन असतील त्याची उत्तरं कॅन्सल तरी होतील किंवा त्याचा पर्याय आहे तो चेंज करून भेटेल. त्यामुळे अशा पद्धतीने हा जो निकाल तो कोणत्या आठवड्यामध्ये लागणार आहे मित्रांनो, तर जानेवारी दोन हजार सव्वीस हे वर्ष आणि त्यामध्येच दुसरा आठवडा म्हणजेच आपण पाहिलं तर तेरा ते चौदा म्हणजे बारा तेरा चौदा या तारखेच्या दरम्यान हा निकाल शंभर टक्के अंतिम जी काय उत्तरसूची आहे म्हणजेच आपण म्हणतो अंतिम उत्तरसूची, आणि अंतिम उत्तरसूची आली की त्याच दिवशी संध्याकाळी तुमचा ऑफिशियल वेबसाईटवर निकाल हा डिस्पोज केला जातो मित्रांनो. अशा पद्धतीने ही अपडेट आहे तुमच्यापर्यंत मी पोहोचवत आहे. मित्रांनो टी ई टी संदर्भात येणारी जी काय नेक्स्ट टी ई टी असेल त्या संदर्भात आपला टेलिग्राम चॅनल आहे Hadke Sir या नावाने, अतिशय म्हणजे दर्जेदार असं आपण फ्रीमध्ये त्यांना जे काय मटेरियल आहे ते शेअर करत आहे, पी डी एफ आहे ते शेअर करत आहेत आणि अचूक असं परिपूर्ण असं मार्गदर्शन आपण करतोय. मित्रांनो आताच्या टी ई टीमध्ये बरेच म्हणजे आपण ही पण हे करू शकत नाहीत, एवढ्या उमेदवारांना एकशे वीस प्लस मार्क आपल्या जे काय टेलिग्राम ग्रुपला जॉईन आहेत, आपल्या यूट्यूब चॅनलला जे काही जॉईन आहेत त्या म्हणजे त्या उमेदवारांना भेटलेले आहेत, इन सर्व्हिसमधले असतील किंवा जे फ्रेश असतील कॅन्डिडेट त्यांना मिळाले आहेत. त्यामुळं तुम्ही सर्वांनी आपला हा यूट्यूब चॅनल जॉईन करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तुमच्या मित्रांपर्यंत लिंक शेअर करा. आणि मित्रांनो जाता तर एक सांगतोय, जे आपलं मानसशास्त्राचं जे काय आपली पी डी एफ आहे, सत्तर पानांची पी डी एफ आहे, की त्यामध्ये जे दोन हजार तेरापासून दोन हजार चोवीस पर्यंतच्या प्रश्नपत्रिका, त्यातल्या प्रश्नाचं विश्लेषण, नेटवरनं घेतलेली माहिती, त्यानंतर जे काय डी एड बी एडची जी काही मानसशास्त्राची पुस्तकं आहेत त्या पुस्तकातनं घेतलेला सारांश, अशा पद्धतीने दर्जेदार अशा आपण त्या टी ई टीच्या मानसशास्त्राच्या नोट्स बनवलेल्या होत्या आणि त्या तुम्ही मी ग्रुपवर शेअर केल्या होत्या, त्या बऱ्याच जणांना मिळालेल्या आहेत. आणि त्यातली पेपर क्रमांक एकला एकोणीस प्रश्न आले होते, जसे वन लाईन जे क्वेश्चन होते किंवा जे काही बहुपर्याय होते तेही प्रश्न आले होते आणि तीन प्रश्नांचा संदर्भ होता. पेपर क्रमांक दोनला फक्त एक सात ते आठ प्रश्न आले होते. अशा पद्धतीने पेपर क्रमांक एकला तर आपण जवळजवळ आपले पंच्याहत्तर टक्के प्रश्न आले होते असं म्हणायला हरकत नाही तीस पैकी. त्यामुळे सर्वांनी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. माझ्या Hadke Sir या मानसशास्त्राच्या टी ई टी नोट्स आहेत त्या एकदा रीड करा आणि जे ज्या काही तुम्हाला गोष्टी पाहिजे असतील ते मी तुम्हाला टेलिग्राम ग्रुपला यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी फ्रीमध्ये शेअर करताय. त्यामुळे तुमचं काम आहे की आपण चॅनल जॉईन करायचा. मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, मी जो मी अगोदर एक व्हिडिओ बनवला होता, त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की टी ई टी दोन हजार पंचवीसची अंतरिम उत्तरसूची कधी येणार आणि ती त्या टायमाला विथ प्रूफ सांगितलं होतं आणि ती फक्त एक दो एक ते दोनच दिवस अगोदर आली. ती आली एकोणीस तारखेला, मी सांगितलं होतं एकवीस तारखेला. आणि आता अंतिम निकाल कधी लागणार तेही मी सांगतोय की हा अंतिम निकाल जानेवारी दोन हजार सव्वीसच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये एक तेरा चौदा ह्या तारखेपर्यंत शंभर टक्के लागेल अशी मला म्हणजे आशा आहे. त्यामुळे सर्वांनी मित्रांनो आता हे काय राहिलेत एक दहा बारा दिवस तुमचा निकाल लागेल, तुम्हाला चांगले मार्क पडतील. जे काही डाऊटफुल क्वेश्चन होते त्याची तुमच्या मनाप्रमाणे उत्तर होऊन जातील. त्यामुळे सर्वांनी निश्चिंत राहा. तुम्हाला टी ई टी परीक्षेचा जो काही निकाल आहे त्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.